लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. हे पहा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये मिळालेले आहेत. भरपूर महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहेत. आणि आता सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी जानेवारी हप्ता देखील सुरू झालेला आहे. जानेवारी हप्ता देखील आता खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, कोणकोणत्या जिल्ह्यात जानेवारी हप्ता सुरू झालेला आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच अजून भरपूर अपडेट आलेले आहेत. 3 महिन्याचे पैसे देखील वाटप सुरू करण्यात आलेले आहे. हे 3 महिन्याचे पैसे संदर्भात पण आपण अपडेट समजून घेऊया. त्यानंतर 2100 रुपये कधीपासून तुम्हाला सुरुवात होत आहे त्याची डायरेक्टली अपडेट देण्यात आलेली आहे. सरकारकडून याची माहिती देण्यात आलेली आहे की 2100 रुपये तुम्हाला कधीपासून वाटप होणार आहे, 2100 रुपये देण्यासंदर्भात त्याबद्दल पण अपडेट आहे. आणि महत्त्वाचं मंत्रिमंडळाचा निर्णय, अजून एक मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. तो मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे त्याबद्दल पण आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला माझ्या माता बहिणींनो, पटकन या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर आतापर्यंत भरपूर महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे येऊन गेलेले आहेत. आता सर्वजण वाट पाहणार आहात पुढील हप्त्याची. तर आता तुम्हाला वाट पाहण्याची गरज नाही. आता डायरेक्टली जो पुढील हप्ता आहे, जानेवारी हप्ता, हा तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. महत्त्वाची अपडेट आपण इथे बघणार आहोत. हे बघा, निवडणूकच्या पहिले भरपूर घोषणा झाल्या, घोषणांचा पाऊस झाला, दोन्ही सरकारकडून जबरदस्त घोषणा झाल्या, परंतु जे मत आहे लाडक्या बहिणींचं मत हे महायुती सरकारला पडलं आणि महायुती सरकार दणदणीत विजय महायुती सरकारला मिळालेला आहे. आणि खास करून लाडक्या बहिणींमुळे हा दणदणीत विजय महायुती सरकारला झालेला आहे. त्यामुळे आता महायुती सरकार देखील महिलांचा विचार करत आहे, महिलांसाठी नवनवीन योजना आणत आहे. तसेच आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे इथे आपण धन्यवाद म्हणू शकतो, कारण साहेबांनी बघा जो शब्द दिला होता तो पूर्ण केलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे ते टाकत आहेत. महत्त्वाचं म्हणजे बघा, जे मागील हप्ते थांबलेले होते, अनेक जणांचे मागील हप्ते 7500 रुपये पूर्णच्या पूर्ण बाकी होते, काही जणांचे 3000 रुपये ऑक्टोबर नोव्हेंबरचे बाकी होते.
हे देखील टाकण्यात आलेले आहेत. म्हणजे हे 3000 रुपये आणि हे डिसेंबरचे 1500 रुपये असे टोटल पूर्णच्या पूर्ण पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. एक चांगल्या पद्धतीने इथे लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि चांगल्या पद्धतीने जेवढे पण हप्ते असो, जे मागील हप्ते असो, संपूर्ण पैसे एक रुपया पण तुमचा थांबवला जात नाही, सर्वच्या सर्व पैसे तुमच्या खात्यात टाकले जात आहे. त्यामुळे ते आपण महायुती सरकारचा आपण धन्यवाद इथे म्हणू शकतो. बघा, आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. जानेवारी हप्ता, जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा हप्त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. आणि इथे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब ज्या पद्धतीने काम करत आहे त्या पद्धतीने कोणीच काम करत नाही. तर बघा, जबरदस्त काम सरकार करत आहे आणि लाडकी बहीण असो किंवा इतर योजना असो, सर्व योजना चालू आहेत आणि सर्व योजनेचे पैसे महिलांना मिळत आहे. बघा, आता हे जे 2100 रुपये आहेत, हे 2100 रुपये देण्यासंदर्भात निर्णय झाला होता निवडणूकच्या पहिले, राईट. निवडणूकच्या पहिले निर्णय झाला होता की सरकार आल्यावर आम्ही 2100 रुपये देऊ, तर असा निर्णय झाला होता. बघा, आता याबद्दल अपडेट काय आलेले आहे. तर ज्याप्रमाणे निवडणूकच्या पहिले सांगण्यात आलं होतं की 2100 रुपये मिळेल, तर आता याबद्दल पण निर्णय झालेला आहे. आता हे 2100 रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे याची अपडेट आलेली आहे, नोटिफिकेशन आलेले आहे. याबद्दल पण आपण अपडेट बघूया. चला आता आपण संपूर्ण माहिती हळूहळूपणे संपूर्ण अपडेट बघूया. हे 3 महिन्याचे पैसे संदर्भात असो, मंत्रिमंडळाचा निर्णय असो, 2100 रुपये असो किंवा जानेवारी हप्ता असो, सर्व अपडेट आता आपण बघूया. चला आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा बरं. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला तरच तुम्हाला माहिती समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. बघा, तुमचं जे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक पाहिजे. जरी लिंक नसेल तर पैसे काही मिळणार नाहीत. आलं लक्षात? ज्यांनी हे काम अजूनपर्यंत केलेलं नाही, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं नाही, त्यांनी पटकन जा बँकेत जाऊन तेवढं काम करा. ते काम करताच तुमच्या खात्यात जे पण तुमचे मागील हप्ते असतील आणि आता जे हप्ते आहेत संपूर्ण टोटल पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे आधार कार्ड पटकन बँक खात्याशी लिंक करा जरी केलेलं नसेल तर. बघा, जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. तसेच महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. आता बघा, परत तुमचे फॉर्म चेक होणार आहेत. जरी काही मिस्टेक आढळले तर तुमचे फॉर्म रद्द होऊ शकतात. जरी चुकीची माहिती त्यामध्ये भरली असेल, खोटे कागदपत्र जरी दाखवले असतील या योजनेसाठी तर तुमचे फॉर्म रद्द होऊ शकतात. जरी आता पुरुष, आता बघा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता काही जण पुरुष होते, या पुरुषांनी काय केलं तर महिलांचं नावाने, महिलांच्या नावाने त्यांनी फॉर्म भरला आणि स्वतःच्या अकाउंटमध्ये ते पैसे घेत होते. आता ही लाडकी बहीण योजना आहे, ही महिलांसाठी आलेली योजना आहे. तर यामध्ये पुरुष जरी फॉर्म भरत असेल तर त्यांचे फॉर्म रद्द करावेच लागतील ना. तर असे मोठमोठे घोटाळे देखील यामध्ये झाले आहेत. तर भरपूर जणांवर कारवाई देखील झालेली आहे आणि त्यांचे फॉर्म रद्द होत आहे आणि संपूर्ण अजून पडताळणी होत आहे. जरी कोणी असा गैरफायदा किंवा चुकीच्या पद्धतीने योजनेत सहभाग होत असेल तर त्यांना रद्द केलं जाणार आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती, ज्या महिलांनी खोटी माहिती भरून अर्ज केले त्यांना या योजनेत लाभ मिळणार नसल्याचेही सांगण्यात आले. बघा, आम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं, खोटी माहिती जरी भरली असेल तर फॉर्म रद्द होणार आहे. आलं तुमच्या लक्षात? आता बघा पुढे महत्त्वाची माहिती. तर राज्यात सर्वात फेमस योजना झालेली आहे लाडकी बहीण योजना आणि ही लाडकी बहीण योजना जी आहे यामध्ये कुठलीही खोटी माहिती देऊ नका. ज्यांनी खोटी माहिती दिली असेल तर तुम्ही आता बघा केवढे फॉर्म रद्द होतील, तर जरी खोटी माहिती असेल तर. परंतु तुम्ही जरी संपूर्ण बरोबर व्यवस्थितपणे माहिती दिली असेल तर काहीच विषय नाही, तुमचा फॉर्मला काहीच होणार नाही, तुमचे पैसे बरोबर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तसं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. आलं तुमच्या लक्षात? चला आता पुढे माहिती बघा. हे बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधीचे वाटप झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये देण्यात येणार आहे. अशा स्थितीत मार्च किंवा एप्रिल, पहा मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2100 रुपयाचा हप्ता येणे अपेक्षित आहे. राज्यातील गरीब महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठं कन्फ्युजन तुमचं दूर झालेलं आहे, ते म्हणजे 2100 रुपये कधी येतील, कधी येतील, कधी येतील. तर हे 2100 रुपये मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून सुरुवात होणार आहे 2100 रुपये यायला. तर आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहेत. डिसेंबरचे 1500 रुपये मिळाले, जानेवारीचे आता 1500 रुपये येत आहे, त्यानंतर जानेवारी फेब्रुवारी, तर हे 2-3 महिने तुम्हाला 1500 रुपयेच भेटतील. त्यानंतर मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये द्यायला सरकार सुरुवात करणार आहे. 2100 रुपये तुमच्या खात्यात येत जाणार आहे. जसे आता 1500 रुपये येत आहे ना, तसे मार्च किंवा एप्रिल महिन्यात तुमच्या खात्यात 2100 रुपये यायला सुरुवात होईल. आलं तुमच्या लक्षात? तर बघा, आपण इथे माहिती बघितली की हे 2100 रुपये कधीपासून खात्यात येणार याबद्दल आपण अपडेट बघितली. तर याची 2100 रुपये कधी येणार आहे याची जी अपडेट आहे, मार्च महिन्यानंतर तुमच्या खात्यात मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये यायला सुरुवात होणार आहे. चला, आपण ही पहिली अपडेट बघितली, आता आपण पुढील अपडेट बघणार आहोत.
चला पुढील अपडेट आपण सर्वात मोठी अपडेट आता आपण बघणार आहोत इथे. हे बघा, सर्वात मोठी अपडेट काय आहे तर केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर या 3 महिन्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पाकड, हे बघा श्रावण बाळ आणि वृद्धापकाळ योजना हप्ता जमा. तर बघा 3 महिन्याचे पैसे बाकी होते संजय निराधार गांधी योजनेचे, संजय गांधी निराधार योजनेचे किंवा श्रावण बाळ योजनेचे जे पैसे होते ते 3 महिन्यापासून येत नव्हते. म्हणजे आचारसंहिता निवडणूकमुळे किंवा काही कारणास्तव हे हप्ते थांबवलेले होते. तर पूर्णच्या पूर्ण आता हप्ते जे आहेत सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यातील जे काही पैसे आहेत संजय निराधार गांधी किंवा श्रावणबाळ योजनेसंदर्भात हे संपूर्ण हप्ते आता महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि ज्यांना आलेले नसतील त्यांना पण ते पैसे आता येत आहे. बघा, आपण दुसरी जी अपडेट बघितलेली आहे या व्हिडिओमध्ये 3 महिन्याचे पैसे संदर्भात अपडेट आपण बघितली. 3 महिन्याचे जे पैसे आहेत तर ते संजय निराधार गांधी योजना संदर्भात आहेत. संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजना संदर्भात जे 3 महिन्याचे पैसे आहेत सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तर ते पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ओके, आता आपण पुढील अपडेट बघूया. त्यानंतरची पुढील अपडेट काय आहे ती अपडेट आता समजून घेऊया. बघा, आता आपण मंत्रिमंडळाचा निर्णय आणि जानेवारी हप्त्याबद्दल सर्वात मोठी खुशखबर बघणार आहोत. तर माझ्या माता बहिणींनो, अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही, पटकन चॅनल सबस्क्राईब करा. चला पुढील जे अपडेट आहे ती अपडेटकडे आपण आता वळूया. तर पुढील अपडेट आपण आता बघणार आहोत. आपण जे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 3 महिन्यातील जे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना संदर्भात जे हप्ता ते जमा संदर्भात आपण अपडेट बघितले. आता पुढे बघा, मंत्रिमंडळाचा निर्णय. मंत्रिमंडळाचा आणखीन एक निर्णय काय आहे तो निर्णय समजून घ्या. हे बघा, मंत्रिमंडळाचा निर्णय. केंद्रीय मंत्रिमंडळाचा आणखीन एक निर्णय ही आला असून त्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी विमा योजना अधिक आकर्षक करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. पीक विमा योजना सुलभ करण्यासाठी त्याच्या नियम आणि नियमांमध्ये सुधारणा केली जाणार. यासह पिकांचा विमा स्वस्त दरात आणि सुलभ नियमानुसार मिळेल याची व्यवस्था केली जाणार आहे. बघा, मंत्रिमंडळाचा हा निर्णय आहे की जे काही शेतकऱ्यांसाठी विमा योजना आहे तर ही विमा योजना, पीक विमा योजना चांगल्या पद्धतीने कशी सुलभ होईल त्यासाठी काम केलं जाणार आहे. यामध्ये नियम आणि नियमांमध्ये सुधारणा केली जाणार आहे. तसेच पिकांचा जो विमा स्वस्त दरात आणि सुलभ नियमानुसार मिळेल याची देखील व्यवस्था केली जाणार आहे. बघा, ही शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट होती. तर बघा, आपण फायनली मंत्रिमंडळाचा जो काही निर्णय होता त्याबद्दल पण माहिती बघितली. तर पीक विमा योजनेसंदर्भात ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. ती अपडेट आपण मंत्रिमंडळाचा जो निर्णय होता ती अपडेट आपण बघितली. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आतापर्यंत अपडेट बघितली. 2100 रुपये संदर्भात अपडेट मी तुम्हाला सांगितलं, 3 महिन्याचे पैसे संदर्भात अपडेट सांगितले, मंत्रिमंडळाचा निर्णय संदर्भात अपडेट मी तुम्हाला सांगितले. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात जानेवारीचा हप्ताबद्दल आता आपण अपडेट बघूया. जानेवारी हप्ताबद्दल आता काय माहिती समोर आलेली आहे ती माहिती आता नीटपणे समजून घ्या. हे बघा, चला त्या अपडेटकडे आपण आता वळूया. तर मंत्रिमंडळाचा आणखीन एक जो निर्णय होता शेतकऱ्यांसाठी विमा योजना संदर्भात तो अपडेट आपण बघितली. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट बघा. हे पहा, लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. बघा, डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आतापर्यंत 1500 रुपये तुम्हाला मिळाले असतील. ज्यांना मागील 1 रुपया पण आलेला नाही त्यांना जास्तीचे पैसे खात्यात जमा करण्यात आले आहे. काही जणांना 4500, काही जणांना 7500, काही जणांना 9000 रुपये पूर्णच्या पूर्ण पैसे आलेले आहेत. म्हणजे ज्यांना पहिले पैसे भेटले होते त्यांना डिसेंबरचा 1500 रुपये आलेले आहेत आणि ज्यांचे मागील हप्ते बाकी होते त्यांना देखील मागील हप्त्याचे पूर्णच्या पूर्ण पैसे सरकारने इथे दिलेले आहेत. आता नीटपणे समजून घ्या, डिसेंबरचा हप्ता तर तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देण्यात येणार आहे. बघा, आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. बघा, महत्त्वाची अपडेट, जानेवारीचा जो हप्ता आहे ही लाईन तुम्ही बघा, इथे मी रेडमध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे संक्रांती आधी देण्यात येणार आहे. तर बघा, मकर संक्रांती आधी तुमच्या खात्यात जानेवारी महिन्याचे 1500 रुपये येऊन जाणार आहेत. ही सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, अतिशय दमदार अपडेट आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहेत. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट बघितला. जानेवारी हप्ताबद्दल मी तुम्हाला माहिती दिली, 3 महिन्याचे पैसे संदर्भात माहिती पूर्णच्या पूर्ण तुम्हाला समजून सांगितली. त्यानंतर 2100 रुपये संदर्भात माहिती दिली आणि मंत्रिमंडळाचा जो काही निर्णय होता त्याबद्दल माहिती दिली. तर एवढे अपडेट आपण बघितलेले आहेत. तर जानेवारीचा हप्ता जो आहे माझ्या लाडक्या बहिणींनो, जानेवारीचा हप्ता तुम्हाला संक्रांती आधीच मिळून जाणार आहे अशी माहिती सध्या मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला त्याबद्दल वेळोवेळी मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. जरी पैसे आले तर त्याबद्दल तुम्हाला सर्व मी सांगून देईल. ओके, फक्त तुम्ही आपले चॅनलचे ATB Guruji आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि रोज आपले व्हिडिओ बघत चला आणि लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब पण करत चला. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात काहीही अपडेट असेल तर ती अपडेट फक्त तुम्हाला फक्तच्या फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, लाईक केलं नसेल तर, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बघा खाली सबस्क्राईबचं बटन आहे. चला भेटूया पुढील नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.